नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्र ज्या मैदानाची वाट बघत आहे असं एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा असलेलं आणि शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय koregav hindkesri मैदान येत्या दोन मेला संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आणि विविध भागातून नंदी आपलं शंभर टक्के दिसतील मित्रांनो. त्याच्यामुळे गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा खूप मजा येईल हे मैदान बघायला. तर मित्रांनो, या मैदानात सध्या असे टॉप पाच पैरे आहेत की मित्रांनो एकदम टॉपचेच पैरे आहेत ते. या मैदानात या पायऱ्यांपैकी देखील एक पायरा koregav hindkesri होताना दिसू शकतो किंवा नवीन चेहरा देखील दिसू शकतो. चला तर बघूया नक्की कोणते आहेत ते टॉप पाच पायरे. तर मित्रांनो, पहिलाच तुम्ही टॉपचा पायरा बघताय आणि हा पायरा जवळजवळ शंभर टक्के फिक्स झाला आहे. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत असू शकतो शाकीर पठाण आणि जाकीर पठाण यांचा वेगाचा बादशाह राजा. मित्रांनो, हा पायरा जवळजवळ फिक्स झाला आहे आणि तुफान असा स्पीड आपल्याला बघायला भेटेल मित्रांनो या koregav hindkesri मैदानात या जोडीचा. आणि नक्कीच मित्रांनो, या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं तर नक्कीच ही सुद्धा जोडी koregav hindkesri बनू शकते. दोन्ही सुद्धा टॉपचे नंदी आहेत. पुढील टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघता, हा सुद्धा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा चालू सीझनचा बादशाह बैजा आणि त्याच्यासोबत असू शकतो सलग नऊ मैदानांमध्ये एक नंबर केलेला आणि चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा चिमण्या. मित्रांनो, या जोडीने फुरसुंगी मैदानात देखील एक नंबर केला एक नंबर केला आहे आणि ही जोडी कोरेगाव हिंदकेसरीसाठी सुद्धा मित्रांनो सज्ज झाली आहे. शंभर टक्के जवळजवळ हा फिक्स पायरा झाला आहे आणि टॉपचा स्पीड आहे या गाडीला. मागे मैदान झालं होतं फुरसुंगीचं तेव्हा या जोडीने एक नंबर केला होता. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपला koregav hindkesri मैदानात बघायला भेटणार आहे. पुढील संभाव्यत आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय निसर्ग गार्डन कात्रजकरांचा बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत असू शकतो शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचा बुलट. मित्रांनो, या जोडीने मागेच ही जोडी पाहिली होती आणि फायनलचा गुलाल घेतला होता. टॉपचं स्पीड आहे या जोडीला. मित्रांनो, हा पायरा फिक्स नाही परंतु हा पायरा होण्याची खूप शक्यता आहे, कारण दोन्हीसुद्धा नंदींचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं आहे. त्याच्यामुळे टॉपचा स्पीड लागतो यासुद्धा जोडीला आणि नक्कीच ही सुद्धा जोडी koregav hindkesri मैदानात टॉप पळेल. हा सुद्धा एक टॉपचा पायरा आहे. पुढील टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, जवळजवळ हा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. मराठवाडा केसरी मैदान असेल किंवा अशा अनेक मैदानांमध्ये एक नंबर करणारी जोडी दशम हिंदकेसरी bakasur आणि घोटचा छोटा सर्जा अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी आपला koregav hindkesri मैदानात पळताना दिसेल. तुफान असा स्पीड आहे या जोडीला आणि जेव्हा जेव्हा हा जोड पळतो तेव्हा तेव्हा तुफान असा स्पीड लागतो या गाडीला. आणि नक्कीच मित्रांनो कोरेगाव हिंदकेसरीला ही गाडी गुलाल घेईल आणि एक नंबर देखील करू शकते, कारण टॉपचा स्पीड लागतो या गाडीला. टॉपच्या गाड्या येतीलच परंतु या गाडीमध्ये सुद्धा खूप धमक आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक टॉपचा आणि संभावित पायरा आपल्या या मैदानात बघायला भेटेल.
पुढील टॉपचा नंदी तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरचे आन बान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपला दिस दिसणार आहे मित्रांनो. शंभर टक्के फिक्स पायरा झाला आहे. टॉपचा नंदी आहे मित्रांनो. शंकरपटमध्ये मित्रांनो तो नंदी पळतो महाराज. महाराज आणि लखन ही टॉपची जोडी मित्रांनो आपल्या या मैदानात दिसणार आहे मित्रांनो. महाराज अजून घाटावरती आला नाही, पहिल्यांदा घाटावर येणार आहे महाराजला मित्रांनो. शंकरपटमध्ये जेव्हा पळतो तुफान वेगाचा बादशाह आहे मित्रांनो महाराजसुद्धा, त्याच्यामुळे यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. तर मित्रांनो हे आहेत टॉप पाच पैरे. तुमच्या मते सुद्धा मित्रांनो तुम्हाला जर वाटत असतील नक्की याच्यामध्ये अजून काय बदल पाहिजे तर नक्कीच कमेंट करा. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. नक्की तुम्हाला याच्यामध्ये काय मित्रांनो बदल वाटला असेल टॉप पाच जोड्यांमध्ये तर नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.